शिरोळ नगर परिषद प्रशासनाचा ढिसाळ कारभार हा काही नवीन नाही, पण यावेळी तर त्यांनी सुसज्ज, सुंदर, आकर्षक, चमकता दमकता राजर्षी शाहू महाराज कल्लेश्वर तलाव, जिथं नागरिक दररोज निवांत फिरायला येतात, तिथं काल सायंकाळी गेटलाच कुलूप. नागरिक आले, लहान मुलं उड्या मारत आली, ज्येष्ठ नागरिक काठी टेकवत आले, पण गेट म्हणे आज नाही, क्लोज आहे. लोकांनी गेटकडे बघितलं, गेटनं लोकांकडे बघितलं आणि दोघात प्रचंड मानसिक तणाव. गेल्या वर्षभरात बंदोबस्ताचे तीन वॉचमन असायला हवेत, पण प्रत्यक्ष थ्री इन वन बनून एकच बिचारा सगळं जगतोय. त्याचाही संयम सुटला आणि त्यानेही प्रशासनाला सांगण्याऐवजी थेट गेटलाच सुट्टी दिली. त्याला विचारलं तर म्हणाला, दोन महिने मला पगार नाही, मग मी गेट का उघडू? दरम्यान वझीर रेस्क्यू फोर्स या ठेकेदार कंपनीला देखील विचारलं असता तेही म्हणाले, आम्हालाही एक वर्ष झालं पगार नाही. म्हणजे वॉचमन नाही, ठेकेदार नाही, पगार नाही, फक्त कुलूप मात्र अगदी वेळेवर. दरम्यान साफसफाईचंही असंच. तलाव परिसरात कचरा फिरायला येतो आणि नागरिक त्याला चुकवून चालतात. पूर्वी नागरिकांनी तक्रारीही केल्या होत्या, पण नगरपालि नगरपालिका म्हणते आम्ही ऐकलंय, पण काही केलंय का ते विचारू नका. सात डिसेंबर रविवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गेटवर उभ्या नागरिकांनी वॉकच्या ऐवजी गेटवर हात मारून घरी परतावं लागलं. काहींनी तर मजेत म्हटलं, तलाव उघडायला पगार हवा, पण गेट बंद करायला मात्र पगार लागत नाही, हे प्रशासनानं सिद्ध केलं. एकंदरीत चित्र असं आहे की नगर परिषद प्रशासन ढिसाळपणा चॅम्पियन दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक पटकावेल याबद्दल आता शिरोळकरांना जरा तरी शंका नाही. गेटचं कुलूप पाहून नागरिकांच्या मनातील नाराजीचे दरवाजे मात्र अगदी मोकळे झाले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.